पंढरपूर तालुक्यातील करकंब ते नेवरे या रस्त्याचे काम संबंधित ठेकेदाराकडून सुरू आहे, परंतु हे काम अनेक दिवसापासून रखडल्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांचे अपघात वाढल्याचे दिसत आहे. काही नागरिकांचे तर या रस्त्यावरून खडीवरून घसरून पडल्यामुळे हात देखील मोडण्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने हे काम वेळेत पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे.
मी हनुमंत चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख. हे जे आता जे नेवरे ते करकंब जे रोडचं काम चालू आहे ते पूर्णपणे टोटल रस्ता उकरलेला आहे. ती काय काय काम पूर्ण झालेलं नाही. या येईल त्या आठ दिवसात यांनी रस्ता पूर्ण करावा, अन्यथा प्रहार संघटनेतर्फे करकंब चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आणि त्याचा दुसरा विषय म्हणजे ही रस्ता पूर्णपणे खडी उकरलेली असून कमीत कमी आठ ते दहा जण पडलेले आहेत, त्यांचं हात मोडलेला आहे. तरी याची पूर्णतः जबाबदारी त्या ठेकेदाराची राहील. येईल त्या आठ दिवसात हा रस्ता पूर्णतः काम पूर्ण केलेलं पाहिजे, अन्यथा रस्ता रोको आंदोलन आम्ही करकंब चौकात करणार आहे, असा इशारा आम्ही बांधकाम विभागाला देत आहे.